शिंदे गटातून मंत्रिपदाची शपथ कोण घेणार? ना फोन ना बैठक, इच्छुक हवालदिल, काय घडतंय? विधानसभा निवडणूक निकाल लागून आठवडा उलटला आहे. येत्या पाच डिसेंबरला नव्या सरकारचा शपथविधी आहे. मात्र अजूनही शिवसेना शिंदे गटात कुठल्याच प्रकारची हालचाल दिसून येत नाहीये. पाच डिसेंबरला नव्या सरकारचा शपथविधी आहे. शपथविधीची जय्यत तयारी सुरू आहे. विधानसभा निवडणूक निकालामध्ये राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले. दोनशे तीस जागा विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झालेत. महायुतीमध्ये सर्वाधिक एकशे बत्तीस जागा जिंकून भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. त्यामुळे आता भाजपचाच मुख्यमंत्री होणार हे जवळपास निश्चित झालं आहे. मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव सर्वात आघाडीवर आहे. मात्र अजूनही महायुतीकडून कोणाच्या नावाची घोषणा करण्यात आलेली नाही आहे. समोर आलेल्या माहितीनुसार राज्यात पुन्हा एकदा मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असाच पॅटर्न राहणार आहे. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाबाबतची आपली भूमिका आधीच स्पष्ट केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जो निर्णय घेतील तो मला आणि शिवसेनेला मान्य असेल, असं शिंदे यांनी यावेळी बोलताना म्हटलं. पण मात्र एकनाथ शिंदे हे गृहमंत्रीपदासाठी आग्रही असल्याबाबतची माहिती देखील समोर येत आहे. गृहमंत्रीपद मिळालं तरच उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार अशी शिंदेंची भूमिका असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येत आहे. तर दुसरीकडे भाजप देखील मंत्रिपदासाठी सोडण्यास तयार नाही. दरम्यान नव्या सरकारचा शपथविधी आता दोन दिवसांवर आला आहे. मात्र शिवसेना शिंदे गटात या पार्श्वभूमीवर म्हणाव्या तशा हालचालींना वेग आलेला नाही. एकनाथ शिंदे हे विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आपल्या मूळ गावी दरेगाव येथे गेले होते. त्यामुळे शिंदे नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आलं. दरम्यान आता एकनाथ शिंदे यांची तब्येत बरी नसून डॉक्टरांनी त्याला आराम करण्याचा सल्ला दिल्याची माहिती समोर येत आहे. तर एकीकडे महायुतीमध्ये नव्या मंत्रिमंडळाच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये वेगवान घडामोडी घडताना दिसून येत आहे. मात्र दुसरीकडे शिवसेना शिंदे गटात शांतता असल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेना शिंदे गटात अनेक आमदार मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. मात्र अजूनही गृहमंत्रीपदाचा तिढा न सुटल्यानं त्यांच्याकडून देखील सावध प्रतिक्रिया येत आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांना गृहमंत्रीपद मिळणार का, तसेच शिवसेना शिंदे गटातील उमेदवारांच्या आमदारांच्या वाट्याला कोणते मंत्रिपद मंत्रिपद येणार हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर काय वाटतं मित्रांनो मित्रांनो आपल्याला शिंदे गटातून मंत्रिपदाची शपथ कोण घेणार आणि कोणाला कुठले खाते देणार याची देखील आता आपण माहिती या चॅनलद्वारे देणारच आहोत. त्यासाठी आपल्या प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. जेव्हा काही खाते वाटप होईल तेव्हा आपल्याला ह्या चॅनलद्वारे माहिती देण्यात येणारच आहे. पुन्हा एकदा विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.